महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते एकवीस कोटी निधीच्या रस्त्याचं भूमिपूजन सोहळा संपन्न झालाय. दळणवळणाच्या दृष्टीने महत्त्वाचा असणारा वसमतमधील जवळा बाजार ते पुरजल शिरळा नहात कुडाळ ते वसमतपर्यंतच्या रस्त्याचं जवळा बाजार येथे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते भूमिपूजन करून रस्त्याच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली. हा रस्ता होत असल्याने या रस्त्याने प्रवास करणारे नागरिक, विद्यार्थी, शेतकरी, महिला भगिनी यांनी समाधान व्यक्त केलंय. आगामी काळात या रस्त्याचं काम पूर्ण होऊन सर्वांचाच प्रवास हा सुखकर होईल, असंही यावेळी राजूभैया नवघरे यांनी उपस्थितांना सांगितलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गोपालजी अग्रवाल हे प्रमुख उपस्थित होते. जवळा मार्केट कमिटीचे सभापती शिवाजीअप्पा भालेराव, वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तानाजी बेंडे, माजी सभापती अंकुश आहेर, मराठा सेवा संघ तालुका अध्यक्ष औंढा त्र्यंबक डोंबे, संजय दराडे, राष्ट्रवादी युवा जिल्हाध्यक्ष आदित्य आहेर यांच्यासह शेकडो महायुतीमधील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आदित्य आहेर यांनी प्रास्ताविकामध्ये आमदार राजूभैया नवघरे यांचे आभार मानून या रस्त्यामुळे शेतकरी, विद्यार्थी, व्यापारी यांना मोठा फायदा होणार असल्याचीही माहिती दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.